नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या याच्या छोट्याशा चॅनलमध्ये. मी हा व्हिडिओ तुम्हाला याच्यासाठी करून दाखवत आहे की जे आपल्यासारखे जे लहान शेतकरी आहेत किंवा जास्तीत जास्त जे शेतकरी आहे ते कशामध्ये गलती करतात माहीत आहे का? आपण जे लावण करतो ना, हे बघा, हे आपण ना पराठीची लावण केली आहे. हे किती फुटावर केली आहे? 3.5-4 फुटावर लावण केली आहे. आणि लावण केल्यानंतर याच्यामध्ये जो डिस्टन्स म्हणजे जी जागा पाहिजे आहे पराठीला, आता सपोज ही पराठी बघा, हे एकमेकाच्या अंगावर अशी झोपलेली आहे आणि हवा खेळत नाही. जेव्हा स्टार्टिंगला याच्यामधनं सुद्धा स्टार्टिंगला हे जे बीचामधली जागा आहे, हे फळपांदी आहे, हिला काही बोंड पकडत नव्हतं आणि हे सगळं पातगड होत होतं. तर हे हिला हे जे बोंड आले आहे हे कधी आले आहे माहीत आहे का? जेव्हा खूप प्रमाणात थंडी पडली ना तेव्हा हिला हे बोंड पकडलं आहे. तर जे आपण आणि हे बोंड पकडले याच्यामध्ये 30 हे ह्या बोंडमध्ये हे बघा, हा रोग आता लागलेला आहे, बरोबर आहे ना? कारण की जे म्हणजे पराठीची जे स्टेज असते ना बोंड पकडाची, ती असते 8वा 9वा महिना आणि हा चालू आहे आता जानेवारी महिना. का असं काय झालं? हिनं ह्या ज्या पराठीनं आहे ह्या आधी बोंड का पकडलेलं नाही? तर हिची जे लावण आहे हे लावण बरोबर नाही आहे. जे आपण लावतो हे लावण बरोबर नाही आहे. अमृत पॅटर्नमध्ये एवढी फसल उत्पादन का देते? हेच कारण म्हणजे हाच आहे तो की त्यांच्या याच्यामध्ये हा जो आहे 4 3.5 फुटाचे अंतर आहे हा. तर अमृत पॅटर्न म्हणजे कसं असते माहीत आहे का? हा जो अंतर असते ना हा एवढा असते 5 फुटाचा. हे जे पार आहे ही नाहीच राहत त्याच्यामध्ये. तर हवा पास होते आणि चांगल्या प्रकारे मग बोंड पकडते 8व्या 9व्या महिन्यामध्ये. पण इथं असं झालेलं नाही आहे. आणि दुसरी मिस्टेक म्हणजे मी हे केली की हिला मला हे बांधायचं आपला इरू घेऊन अशी रस्सी बांधायला पाहिजे होती, पण मी ना हे सगळं काही केलं नाही पैसे वाचवासाठी. परंतु खर्च जे आला असता मला, तो आला असता फक्त अंदाजे 8-10 हजार रुपये आला असता. 8-10 हजारासाठी मी हे काही केलं नाही, परंतु याच्या मागे होणारा नुकसान जे आहे ते कदाचित 10-15 हजाराचा असेल. हे बघ, खूप अशी 10-15 मी हे नाही केली ना, रस्सी नाही, आपला एरू नाही बांधले, तर त्याच्या हे काही हे तर उभे आहे, परंतु इकडे बघा, हे सगळं झोपून जाते असे. आणि पराठी तर खूप अशी मोठी आहे नाही, तरीसुद्धा हे बघा, हे पराठी याच्यासाठी म्हणजे हे पराठी मोठी नाही आहे. का मोठी नाही आहे? कारण की हा जो भाग आहे ह्या भागावरनं इकडलं पाणी येतं आहे आपल्याकडे, आणि पाणी आल्यामुळे हे सदैव पानबोदाड जागा असते, म्हणजे पाणी साचून राहते इथे, इथे काही दुसरा काही होत नाही. म्हणून या जागेवरची पराठी बघा खूप मोठी झालेली नाही आहे आणि झोपून गेली आहे. तर मला पुढच्या वर्षी असं नियोजन करावं लागेल की हे जे तास आहे ट्रॅक्टरने फाडलेला तास, याच्यामधला एक तास सोडून पराठी लावा, एक तास सोडून एक तास सोडायचा, 2 तास पराठी घ्यायची, एक तास सोडायचा. हा सिस्टम मला ह्या सिस्टमने मला पराठी लावावी लागेल. आणि आता पराठी खूप खराब झालेली आहे, हे बाऊ वगैरे लागले आहे. आणि आता या स्टेजवर काय स्प्रे करू मला पण काही सुचत नाही आहे. स्प्रे करू की नको करू. हे बाऊ बघा खूप जास्त लागले आहे. आणि हाच मोठा घोळ होतो माहीत आहे का. आपण जी अमृत पॅटर्न पराठी लावत नाही आणि साध्या पराठीची लावा म्हणजे अशा सरी फाडून घेतो आणि त्याच्यामधला डिस्टन्स न ठेवता 3.5-4 फुटाच्या ठेवून लावण करतो. लावण ही याच्यामध्ये जेव्हा बोंड पकडायला पाहिजे त्या पिरियडमध्ये तर बोंड पकडत नाही आणि फुलगळ खूप होत आहे 8व्या 9व्या महिन्यामध्ये.
आणि बोंड पकडत नाही. आणि हे पराठी जरी चांगली असेल कदाचित, तर ते आता हे बघा 10व्या 11व्या महिन्यामध्ये फ्लावरिंग स्टेजवर येते आणि कसे मसे बोंड पकडते. तर या बोंडामध्ये असे खूप म्हणजे हे जे बोंड असतात हे 50% खराब येतात. हे बघा, असे खराब 50% येतात. तर असा व्हायला नको म्हणून आपल्याला २ गोष्टीचं नियोजन करावं लागेल. एक, अमृत पॅटर्नकडे वळावं लागेल. दुसरा, हे पराठी झोपली नाही पाहिजे म्हणून आपल्याला याची एडवाने ते एडवाचे व्यवस्थापन करून रस्सी बांधावी लागेल प्रत्येक तासाला, तरच काहीतरी होईल, अन्यथा मला असा काही दिसून पडत नाही आहे. चला ठीक आहे, नेक्स्ट तुम्हाला काही दुसऱ्याचा प्लॉट दाखवेल मी, त्याच्या नियोजन कसं झालं, त्याने काय केलं. तोपर्यंत धन्यवाद.